तर नमस्कार, शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकाचा पहिला डोस असतो तो कोणता द्यावा आणि कधी द्यावा यासाठी आपण पहिला व्हिडिओ तयार केला आहे. तर बऱ्याचपैकी रब्बी कांदा लागवड सुरू झाली आहे. तर आपले जे कांद्याचे उत्पादन चांगलं घेण्यासाठी तुम्ही कोणते खत देता त्यावर तुमचे कांद्याचे उत्पादन चांगले डिपेंड राहते. त्यामुळे तुमची कांद्याची साईज, माना, संख्या या सगळ्या गोष्टी त्याच्यावर अवलंबून असतात. तर यामध्ये आपल्याला पहिल्यांदा 24-24-08 याची एक बॅग प्रति एकर घ्यावी आणि 10-26-26 याची एक बॅग प्रति एकर घ्यावी. तर या दोन्ही खताचा वापर आपण करू शकता. तसेच आपल्या आणखी कांदा पिकाला सर्वात जास्त गरज असते ते मायक्रोन्यूट्रिएंटची गरज असते. त्यामध्ये आपण कोणत्याही एका चांगल्या कंपनीचे मायक्रोन्यूट्रिएंटची एक बॅग घेऊ शकता. ती आपल्याला 25 किलो वापरू शकता. तर ते आपण तर 24-24-08 मधील पोटॅशयुक्त खताचा वापर आपण देऊ शकतोच. त्यामुळे कांदा पिकाच्या सर्व प्रकारचे अन्नद्रव्य मिळणे खूप गरजेचे असतेच. त्यामुळे मायक्रोन्यूट्रिएंटच्यासाठी आपण चांगल्या कंपनीचे वापरू शकता. त्यामध्ये मी टाटा ॲग्रो गोल्ड हे आपण वापरू शकता. तर आपण हे कांद्याचे खत आपण पहिल्या पाण्यानंतरसुद्धा देऊ शकता. तर जेवढ्या लवकर आपण कांदा पिकाला चांगला बेसल डोस देसाल तेवढ्या लवकर आपल्या कांदा पिकाचे उत्पादन चांगले वाढू शकते. त्यामुळे या खतामध्ये पोटॅशयुक्त खताचा वापर जास्त असल्यामुळे आपल्या कांद्याची पाती संख्या नक्कीच वाढेल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांद्याची साईजसुद्धा आपल्या कोणता आपण खतं देतो त्याच्यावर आपली डिपेंड राहते. कांदा पिकाला बेसल डोस सर्वात चांगला उपयोगी असतो. त्यामुळे आता कांद्याची लागवड चालू झाली आहे, रब्बी पिकाला लागवड चालू झाली असल्यामुळे आपण 24-24-08, 10-26-26 आणि कोणत्याही प्रकारची चांगली मायक्रोन्यूट्रिएंटची आपण बॅग वापरू शकतो. त्यामुळे आपल्या कांदा पिकाला नक्कीच फायदा होणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या मराठी शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनल आपण नक्कीच सबस्क्राईब करू शकता. तसेच आणि बऱ्याचपैकी मी कांदा लागवडचे व्हिडिओ नवीन आणणार आहे. तर आपण नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.